नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. आता आपल्याकडे ना आनंदी आनंद कधी होतो की आपल्याकडे एखादं छान गोजीरवाणं बाळ जन्माला येतं आणि अर्थातच त्याला वाढवण्यात सगळ्या सगळ्याच अख्खं घर एकत्र होतं आणि आपापल्या परीनं सगळेजण कॉन्ट्रीब्यूट करायचा प्रयत्न करत असतात बरं का. आपल्याकडे ना एक ती जाहिरात होती की नाही वुडवर्डची की मी लहान असताना मी तुला हेच करत होते. तर तसं आपल्याकडे छान मस्त आजी आबा, मग आपल्याकडे पणजी पणजोबा असतात आणि ते छान आपले आपले इनपुट्स देत असतात. तर आज आपण थोडक्यात बघू बरं का की आपल्याकडे जे चालीरीतींनी आलेल्या पारंपरिक पद्धती आहेत त्या कोणत्या बरं पद्धती आपल्या बाळाच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाच्या उपयोगी आहेत, तर आज आपण ते बघूया. तर सगळ्यात पहिले म्हणजे मूल जन्माला यायच्या आधी थोडी सुरुवात करूया. आचार, आहार आणि विचार. त्या आईचा आहार अर्थातच सगळा घरचा सकस ताजा आहार, भरपूर द्रव पदार्थयुक्त आणि भरपूर पाणी प्यायलेला असेल आईनी की तिची वाढ अगदी छान होते. मग त्याच्यात फळं असो, लोहयुक्त पदार्थ असो. तर तो एक विषय झाला आईच्या आहाराचा. पण त्याच अनुषंगाने आपण काय म्हणतो की जेव्हा बाळ गर्भाशयात असतात त्याचे दोन अवयव अतिशय स्ट्रॉंग असतात. एक तर नाक आणि दुसरं म्हणजे कान. त्याला बाहेरचंही ऐकू येत असतं आणि त्याच्या नाकाला वासही असतो. बरं, हे का बरं महत्त्वाचं आहे? कारण गर्भजलाचा जो वास आहे ना तोच वास आईच्या ब्रेस्टना असतो. त्यामुळे प्रत्येक मूल बाहेर आल्या आल्या आपल्या आईच्या ब्रेस्टकडे आकर्षित होऊ शकतं. आम्ही त्याला इंग्रजीमध्ये ब्रेस्ट क्रॉल म्हणतो की पोटावर टाकलं की ते हळूहळू हळूहळू सरकत जाऊन ब्रेस्टच्या दिशेने जातं. त्यामुळे त्याचं नाक तर तयार असतंच. म्हणजे आईनी जे कुठले पदार्थ नऊ महिन्यामध्ये खाल्लेले आहेत त्याचा मग पुढे काय होईल, शक्यतो त्या बाळाला त्या वासाची सवय असल्यामुळे हे पदार्थ ते मूल सहा महिन्यानंतर पटकन घ्यायला लागतं. तो झाला एक विषय की त्याचं नाक स्ट्रॉंग आहे. मग दुसरं म्हणजे काय की कान. त्या आईचे विचार, आईच्या बरोबर काय बोललं जातंय, कसं बोललं जातंय, ती काय ऐकतीये, ती गर्भाशयात मूल असताना ती कुठल्या प्रकारचं आपण जे म्हणतो ना सोशल मीडिया कंटेंटचं सेवन करतेय, ती ती किती छान रामरक्षा ऐकतेय का, देवाचं काही कीर्तन ऐकते का, ह्याच्यावर त्या मुलांची वाढ, त्या मुलांचे सगळे ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम डेव्हलप होते. तर तो झाला एक प्रकार म्हणजे मूल जन्माला यायच्या आधी. मग जन्माला आल्यानंतर काय, तर अर्थातच जेव्हा मूल जन्माला येतं तर आपण म्हणतो की आपल्याकडे इतकी एक छान पद्धत आहे की चाळीस दिवस ते बाळ आणि बाळंतीण सोहळ्यात असतं. म्हणजे काय की त्यांना कोणी भेटत नाही.
आणि ही अतिशय चांगली पद्धती आहे, कारण काय होतं की तेव्हा ते मूल पण लहान असतं, त्याला इन्फेक्शन होण्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं, त्यामुळे त्याला आपण खूप ये घरात येणं जाणं असेल तर तिथे त्या बाळाला मुल मुलांना इन्फेक्शन होऊ शकतं. तसंच आई आत्ताच त्या डिलिव्हरीनंतर रिकवर होत असते, त्यामुळे अर्थातच तिला ना विश्रांतीची गरज असते. त्यामुळे आपल्याकडे म्हणतो ना, पहिले सव्वा महिना ते मूल आणि आई एका छान खोलीमध्ये असतात. मग आपल्याकडे काय म्हणलं जातं की त्या आईच्या कुशीत सदैव मूल असावं, म्हणजेच याला आम्ही इंग्रजीमध्ये म्हणतो rooming in and bedding in. म्हणजे ते असं पाळण्यात न ठेवता ते मूल आईच्या कुशीत असावं. बरं, याचे दुहेरी फायदे की अर्थातच आईच्या कुशीत राहिल्यामुळे आईच्या आणि त्या बाळाच्या स्किनचा कॉन्टॅक्ट होऊन संपर्क होतो, ते बॅक्टेरिया शेअर करतात. त्यामुळे जर एखाद्या वेळेस मुलांना इन्फेक्शन झालं तर आईच्या दुधातनं ते अँटीबॉडीज देऊ शकतं एक. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता थंडीचे दिवस चालू आहेत, त्या आईची ऊब त्या बाळाला मिळते आणि त्या बाळाचं अर्थातच हायपोथर्मिया म्हणजे थंडीपासून संरक्षण होतं. तर हे दुहेरी फायदे, म्हणजे ते मूल आईच्या कुशीत पाहिजे. मग तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे काय म्हणतात की छान शेक शेगडी द्या बरं का. अर्थातच मग फक्त एवढा एकच क्लॉज की तिथे शक्यतो व्हेंटिलेटेड खोली असावी, खूप धूरवाली शेगडी नसावी. कारण होतं काय, त्या धुराने मग कधी कधी त्या आईलाही त्रास होऊ शकतो, बाळालाही त्रास होऊ शकतो. पण समजा ती खोली त्या शेगडीने उभेची राहिली, धूर नसेल, तर अर्थातच ती खोली ख गरम ठेवण्यामध्ये त्याचा खूप उपयोग होतो. आणि त्याच्याने काय होतं की मुलांमध्ये हायपोथर्मिया म्हणजे थंडीचा प्रादुर्भाव नक्कीच कमी होऊ शकतो. तर ही झाली शेकशेगडीची. मग काय आपल्याकडे दुसरं म्हणतात की आता आंघोळीच्या आधी आपण काय करतो, तर पारंपरिकरित्या आपल्याकडे मसाज, तर तेलाने छान मालिश करतात, हो की नाही? अतिशय चांगली पद्धत आहे. मग तेल कुठलं असावं? मग म्हणतात की मग ते ऑलिव्ह ऑइल असावं का, की खूप महाग आहे आणि ते खूप छान आहे. आपण इटलीत आहोत का? नाही, आपण महाराष्ट्रात राहतोय, आपण वेस्टर्न महाराष्ट्रात राहतोय. तिथे होतंय काय, तिथे काय उगतंय, तर तिथे अर्थातच आपल्याकडे खोबरेल तेल मिळतं. मग खोबरेल तेल लावायला काहीच हरकत नाही. बरं, खोबरेल तेलाचे दुहेरी फायदे, एक तर मसाजही छान होतो आणि खोबरेल तेल डायरेक्टली अब्झॉर्ब होऊन वेट गेन पण चांगलं होऊ शकतं, त्यामुळे वजन छान वाढू शकतं. त्यामुळे आपल्याकडे तुम्ही खोबरेल तेलचा वापर करा, उत्तरेकडे सरसोचं तेल वापरतात, हरकत नाही. तुम्ही ज्या भागात आहात त्या भागाच्या अनुषंगाने मसाज करायला काहीच हरकत नाही. आणि तेलाच्या मसाजने अर्थातच डेव्हलपमेंट आणि त्याचा वाढ चांगली होते हे आपल्याला दिसून आलेलं आहे.
मग प्रश्न येतो की टाळू भरायची का? भरायला काहीच हरकत नाही. फक्त मुद्दा एक असतो की टाळू भरून ते तेल तसंच न ठेवता ती टाळू स्वच्छ केली गेली पाहिजे. टाळू भरायला काहीच हरकत नाही, पण तिथे जर तशीच ती टाळूवर तेल राहिलं तर तिथे फंगल ग्रोथ होते आणि मग चिपड्या यायला लागतात. मग त्याचा मग फंगलचे इन्फेक्शन होतात, मग त्रास होतो, मग मग ते खाजतं. त्याच्यापेक्षा टाळू भरायला हरकत नाही, पण ते तेल नंतर स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे. मग आपल्याकडे पारंपरिक पद्धत काय आहे बरं, की त्या बाळाला छान असं गुंडाळून ठेवलेलं असतं. का बरं गुंडाळून ठेवलेलं असतं? कारण आमच्याकडे आम्ही बरेचदा बघतो की सिंगल मोस्ट इम्पॉर्टंट कॉज काय माहिती आहे का बालकांच्या डेथमध्ये, की ती थंड पडून हायपोथर्मिया, थंडीमुळे दगावतात मुलं. आणि त्यामुळे आपल्याकडे काय करतात आज्या की मस्तपैकी त्याला गुंडाळतात. तर पहिले म्हणजे त्याला बंडी घातलेली असते, त्याच्यावर मग लांब हाताचं असतं, मग थंडीच्या दिवसात एखादा स्वेटर असतो आणि त्याच्यानंतर एक मस्त गुंडा कपडा गुंडाळून त्याला गुंडाळलेलं असतं. मग आपल्याकडे पूर्वी काय म्हणत होते की द जुन्या साड्या वापरा किंवा एखाद्याचं दुपटं जुनं असेल तर वापरा. ते असं का बरं म्हणायचे? कारण मग ती मऊ असतात. त्यामुळे जुन्या साड्या आणि आजीची एक गोधडीचं एकच महत्त्व की ती एक तर ती मायेची ऊब असतेच, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉटनच्या जुन्या साड्या अशा छान मऊसूत होतात धुतल्यानंतर, त्या टोचत नाहीत त्या बाळांना. आणि त्या गु अशा छान गुरगटून घेतलं की बाळाचं काय होतं की हायपोथर्मियापासून अर्थात थंडीपासून त्याचं संरक्षण होतं. तर गुंडाळून घेणे ही जी पारंपरिक पद्धत आहे ते अर्थातच चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे पूर्वी आपल्याकडे म्हणायचं की दूध सोडून काहीही देऊ नका. पण महत्त्वाची गोष्ट एक अजूनही आपल्याकडे पारंपरिक पद्धत होती बरं का, की उष्टावण करायची. तर मग साधारण सातव्या महिन्यात आपल्याकडे मामाच्या मांडीत बसून उष्टावण करतात. सहा महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध. ते मॉडर्न सायन्सप्रमाणे पण आपण म्हणतो की सहा महिने आईचं दूध सोडून काहीच द्यायचं नाही. सातव्या महिन्यानंतर छानपैकी मामाच्या मांडीत बसून उष्टावण करायला हरकत नाही, म्हणजे मग आपलं बाळ पुढचं अन्न घ्यायला तयार. तर या काही पारंपरिक ज्या पद्धती आपल्याकडे चालत आलेल्या आहेत त्या बाळाच्या वाढीच्या विकासाच्या दृष्टीनं खरोखरच चांगल्या आहेत आणि त्या मला असं वाटतं की आवर्जून आपण आत्मसात करायला काहीच हरकत नाही. असेच काही व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.